हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाकी बघा, हा जो व्हिडिओ आहे ज्या दिवशी मी गावावरून आले त्या दिवशीचा संध्याकाळचा, जवळजवळ रात्रीचं 10:30चं टायमिंग आहे. ही जी आहे ही शेवंती आहे आणि आजीनं शेवंतीची रोपं खूप लावलेली होती आणि त्याची उगवली, ती एवढी उगवले, ते काँग्रेस कसं उगवतं ना अशी उगवलेले आहेत. त्यातले मी थोडेसे आणले आणि जे म्हणजे काल जे वैजयंती माला म्हणून जे असतं ना त्याचं आणायचं होतं ते राहून गेलं, ते उपसून ठेवलेलं होतं ते तिथंच राहून गेलं. बाकी कमेंट अशी होती, आळूची पानं वगैरे आणली नाहीत का, तर हो ते घ्यायचं होतं सगळं, पण म्हणतात ना गडबड एवढी झाली, निमं घेतलं निमं ठेवलं, जेवढं हाताला येईल तेवढं हे केलेलं आहे. बाकीचं तर तिथंच राहिलं, काढलेलं होतं ते सगळं. फक्त ही शेवंती तेवढी आलेली आहे बरोबर. आळूची पानं तर मला तिथली आवडतात, कुठल्याही घाण पाण्यामध्ये जास्त नाही आहेत ती, कारण हौद जो आहे तो भरलेला असतो, त्याचं पाणी वाहिलेलं असतं ना, त्याच्यावरतीच ते आलेलं आळू आहे. बाकी होता आधी वेगळ्या पाण्यावरती, ते त्यांनी बदलून दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे, म्हणजे त्याची ड्रेनेज पाईप. आणि हे जे आहे ही शिवानीनं, कारण तिला माहिती होतं मला लेट होणार आहे, त्यामुळे तिनं चपाती, भात, भाजी, आमटी, मी गेल्यापासून जे जेवण खाणं वगैरे आहे ते सगळं शिवानीनंच बघितलेलं होतं. आणि मी ज्या दिवशी येणार त्या दिवशी पण संध्याकाळचं तिनं आणून दिलेलं होतं, तेच खाल्लं आणि झोपले. एक गोळी खाऊन झोपले. आणि सकाळी मात्र गरम गरम पाण्यानं, चांगली कडकडीत पाण्यानं आंघोळ केली. कारण सांगते काय झालं, आम्हाला ना पाठीमागची शीट मिळाली होती. पाठीमागची शीट जी आहे ना ती प्रचंड त्रासदायक. जरा जरी गाडीचे हादरे झाले ना तर तिथं जास्त लागतात, कारण पर्याय नव्हता. एकतर लेट निघालेलं होतं, कुठं कुठं थांबायचं म्हटलं, एकतर उभारून येण्यापेक्षा ते पाठीमागं बसलेलं बरं. कारण 2 गाड्या मी सोडलेल्या होत्या, फुल होत्या म्हणून, तर तिसरी एकदम लास्ट मिळाली. आणि एवढं धडधड धडधड 4 तास कंटिन्युअली प्रवास होता ना, त्या प्रवासामध्ये शरीरातले हाडं जे आहेत ना, असं वाटत होतं की आता पूर्णही झालेत का काय. कारण जे पाठीमागं कधी बसले असतील त्यांना अनुभव असेल, आणि ते पण ST म्हणल्यानंतर मग काय सांगूच नका, खूप भयानक आपल्याला हे होतं. माझं आल्यानंतर ना माझं शरीर दुखतंय का मला काय होतंय मला हेच काही कळत नव्हतं, एवढं शरीर थकलेलं होतं. पण एक गोळी खाल्ली आणि सकाळी जेव्हा गरम पाण्यानं तुम्ही आंघोळ करता ना, तुमची बॉडी अशी एकदम रिलॅक्स होते. रेग्युलरपेक्षा जर आपण कडक का पाणी जर घेतलं सोसेल असं छान झालं. आजचा दिवस जो होता तो म्हणजे सुरुवात तरी चांगली झालेली आहे माझ्या दिवसाची, रिलॅक्स वाटायला लागलं. त्याच्यानंतर मग पौर्णिमा वगैरे होती, भोगी होती. पण आज ना जसं गेल्या वर्षी तुम्ही बघितलं माझं सकाळचं भोगीचा स्वयंपाक, भाकरी वगैरे सगळं तयार होतं, पण आज तसं काहीच झालं नाही. मी म्हटलं जसं होईल तसं अखंड दिवसभर आपल्यावर कोणाचं बर्डन नाही आहे किंवा कोणी काठी घेऊन मागं लागलेलं नाही की हे एवढ्यातच झालं पाहिजे, ते तेवढ्यातच झालं पाहिजे. मी रिलॅक्स काम सुरू केलं. पहिला माझी देवपूजा आवरली, कारण मी 2 दिवस नव्हते तर साधा दिवासुद्धा लावण्यात आलेला नव्हता.
कारण ते देव म्हणतात नाही की एखाद्यानं वाटून घेतलेला प्रकार असतो का काय मला कळत नाही आहे देवपूजेचं. तर तुमचे दादा पण आणि चिव पण, बाकी सगळं केलं पण देवांचा काय प्रॉब्लेम येतो काय माहीत, त्यांच्या लक्षात राहत नाही का काय होतं. साधा दिवा पण नव्हता, त्यामुळे मी जे काही क्लिनिंग करायची होती भांडी ती क्लिनिंग केली. कुंचन जो आहे तो भरायला एवढं काही जास्त नाही आहे, कमीत कमी एक 20 मिनटं लागतात. जर तुम्ही जास्त वेळ नामस्मरण करणार असाल तर तुम्ही सावकाश सावकाश भरू शकता, कारण जेवढं तुम्ही सावकाश भरसाल तेवढं तुमच्या तोंडातून तुम्ही मंत्र स्तोत्र जे काय आहे ते म्हणत राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला जसं वाटतं आणि एवढं सगळं जर नसेल, जर तुम्हाला गडबड असेल तर कुंचन वगैरे तुम्ही भरून घ्या, रिलॅक्समध्ये एक अर्धा तास काढून तुम्ही नामस्मरण करू शकता. मग त्या हिशोबाने त्यावेळेला तुम्ही जर वाटलं तुम्हाला मला नामस्मरण करायचं आहे तर मंगळवार शुक्रवार तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करू शकता. ह्या सेवा आपल्याला आपल्या सोयीनुसार सवडीनुसार होतील तेव्हा करा.
चला, देवपूजा वगैरे झाली, तिथली देवपूजा, इथली वरची देवपूजा. आता ना परवा बाजारात जो आणलेला होता तो तसाच भरून मी ठेवून गेलेले होते, तो बाजार मला काढायचा आहे. सोबत मिळाली आणि रात्री भाजी आणलेली होती. लोकांच्या भाज्या झाल्या असतील, नैवेद्य झाला असेल, पण माझा नाही, अजिबात नाही झालेला. माझं अजून भाजी जी आहे ती पिशवीतनं काढून अजून ती नीट करायची आहे, मग चिरायची आहे, मग बनवायचं आहे. आता मी जे काय आपलं खेंदाट आपण म्हणतो ना की भोगीची भाजी भाकरी वगैरे हा प्लॅन सगळा संध्याकाळी बनवणार आहे, आता नाही करणार. कारण का 2 दिवसाचं पेंडिंग घरातलं काम सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. काय काय पडलेलं, कुठं कपडे वगैरे जे मी वाळत घालून गेलते ते तसेच आहेत सगळे. बाकी चिवणं तिला होईल तेवढं जे काय केलेलं होतं, पण जसं त्यांच्या एक्झाम तोंडावर आहेत त्यामुळं तिला सांगताना सांगितलेलं होतं की बाबा आल्यानंतर सगळं करून तुम्ही तुमचं अभ्यासाचं वगैरे बघा. तर आता ते सगळं काढून पहिला नीट करून घेते. आज सोमवार, त्यामुळे दादाला सुट्टी आहे. चिवनं पण आज सुट्टी घेतली, कारण चिवला ताप, थोडंसं सर्दी, कणकणी ह्या गोष्टी यायला लागल्या. तर आर्यन आणि मी जसं मगाशी म्हटलं की पाठीमागच्या साईडला आम्ही बसल्यामुळे एवढे हादरे बसलेले आहेत आम्हाला, आणि 4-5 तासाचा प्रवास म्हणल्यावर सगळे हाड अशी दुखायला लागलेत, जे तर पार्ट शरीराचा आहे ना असं दुखायला लागलाय, कारण सगळ्यात लास्ट सीट खूप हादरे बसतात. त्यात आरू शेतात गेलेला होता आणि त्याच्या पायाला काहीतरी बहुतेक आहे ना घुसलेलं आहे 2-3 जागी, तिथं लागले त्याला दुखायला, थोडीशी सूज आली. ही सगळी आजची अपडेट आहे. असं
आरू पण थकलेला होता माझ्यागत, त्यामुळे आरू पण स्कूलला गेलेला नाही. आणि चिऊला ना थोडंसं सर्दीचा ह्याचा त्रास, आतून ताप वगैरे, त्यामुळे तिनं पण सुट्टी घेतलेली. आणि दादांना तर सोमवार असल्यामुळे सुट्टीच होती. मी सगळ्यांना दिलं, तिघांना म्हटलं एवढ्या भाज्या तेवढ्या मलाही करून द्या, कारण जो बाजार मी भरलेला होता आदल्या दिवशी, ज्या दिवशी जाणार त्याच्या आदल्या दिवशी ना, तर तो तसाच होता पोत्यामध्ये. प्रॉब्लेम काय झाला की हँडवॉश जो असतो ना तो फुटून सगळा पूर्ण आतमध्ये ना प्रत्येक पॅकेजिंगवरती सांडलेलं होतं. मला त्या सगळ्या पुड्या ना पुड्या पुन्हा धुवाव्या लागल्या. त्यामुळे हे सगळं मी काढलं, कारण मी गावी गेले लगेच दुसऱ्या दिवशी आणि बाकी घरात कुणीच काढलेलं नव्हतं, काय नव्हतं, ते ठिकं तसंच कोपऱ्यात होतं.
मग ते आणि मला डबल काम वाढलं. त्यामुळे काही प्रोडक्ट धुवून घेतले, काही तसेच ठेवले. पलीकडचं जे दिसत आहे ना संतूरचा हँडवॉश, तो मात्र लिकेज झाला, कारण एकावर एक ओझं पडलं बाकीच्या बाजारचं वगैरे. आणि एक पावडर आणलेले, सॉरी पावडर आहे का हे काय आहे अजून मी पण खोलून बघितलेलं नाही. रूट ग्रोथ काहीतरी असं नाव आहे याचं, जेव्हा घालतील तेव्हा दाखवेन. त्यांना कोणी तर सांगितलं मित्रांनी हे चांगलं आहे, मुळांची वाढ चांगली होते. आता एकाच झाडाला बघून मग रिझल्ट जर आला, चांगलं वाटलं तर मग मी तुम्हाला नक्की शेअर करेन. ऑनलाईन मागवलेलं आहे, ते पण कोणाचा तर रिव्ह्यू घेऊनच मागवलेलं आहे. बाकी असं तसं काही मी घालत नाही. मी दादांना पण सांगते घालू नका, पण ठीक आहे आता असू दे, एखाद्याचा सल्ला घेतलेला असेल तर ओके आहे. आणि आमच्या शेजारच्या ज्या काही ताई, मावशी, मामी ज्या होत्या ना, त्यांनी ह्या भाकरी दिलेल्या होत्या, शिवानीनं पण दिलेली होती, पण माझा कशाचाच पत्ता नव्हता. अजून आमच्या भाज्याच नीट करायचं सुरू होतं. हे आता भाज्या सगळ्या झालेल्या होत्या. हा सगळा राडा पसारा जो काय बाजार आणलेला तो भरून ठेवायचा होता. यामध्ये ना आता आठवडाभर लागणारी जी काय भाजीपाला जे आहे ना, फळभाज्या त्या पण आहेत. त्यामुळे मी व्यवस्थित सगळं धुतलं आणि पाणी निचरा करून थोडंसं वाळत घालायला ठेवलं. काल आजीसाठी भरभरून तुम्ही कमेंट केल्या, सॉरी मी रिप्लाय देऊ शकले नाही. अगदी एकाही कमेंटचा मी रिप्लाय देऊ शकले नाही, मनापासून माफी मागते. कारण जसं हे रुटीन तुम्ही बघताय, रात्री 10ला मी भोगी केलेले आहे. कारण घरभर पडलेला पसारा, त्यात शरीरामध्ये असणारी कणकण आणि आपलं सणाची तयारी ह्या सगळ्यामध्ये राहून गेलेलं आहे. असं काही हरकत नाही. काय ज्या तुमच्या महत्त्वाच्या कमेंट असतील तर व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देईल. हे परवा मी बेसन दळून आणलेलं होतं, तसंच झाकून ठेवून गेलेले होते, ते सगळं आज भरून घेतलं. बाकी मग छोटा मोठा बाजार आणि काही उरलेला बाजार ठेवून दिला आहे रिलॅक्समध्ये भरायचं म्हणून. आता हे पूर्ण फॅनखाली ठेवले, वाळते व्यवस्थित, मग कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहे. काल कमेंट अशा होत्या, आजीसाठी भरभरून म्हणजे प्रेम पण देण्यात आलं. खूप साऱ्या जणींना वाईटही वाटलं, बऱ्याच जणींनी काळजीही केली. आणि काही जणींचं पण असं म्हणणं होतं की ताई अमुक गोळी आहे, तमुक गोळी आहे, पनीर फुल गोळी आहे, तुम्ही ते द्या, हे करा. आणि आम्हा सगळ्यांना पण भरभरून प्रेम दिलं. तर तुम्हाला खरं सांगू, पनीर फुलची गोळी ठीक आहे, शुगर तुम्ही कंट्रोल करण्यासाठी खा किंवा तुम्हाला त्यातून बरं व्हायचं आहे म्हणून खा, सगळं खा. पण ज्यांना शुगर झाली ना त्यांनी त्यांच्या आहारामध्ये गोडाचं लिमिट खूप ठेवणं गरजेचं आहे. खूप म्हणजे खूप. तुम्ही गोळी खा अगर न खा, पण तुमचं ते पथ्य जे आहे, जे शुगरी पदार्थ खाणं, हे तुम्हाला पथ्य कंट्रोलमध्ये ठेवावंच लागणार आहे. मग तुम्ही गोळ्या खाल्ल्या तरी पण न खाल्ल्या तरी पण. तिनं तेच केलेलं होतं. बाहेर जिथं जाईल तिथं ना त्या गोष्टींचा ती स्वाद घेत होते, आनंद घेत होते आणि त्यामुळं तिचं ते कंट्रोलच्या बाहेर गेलं. म्हणजे एकदा तुम्हाला माहीत आहे, आता इथं पण एकदा झालेलं होतं, त्या आधीच्या घरात असताना किती बेकार अवस्था झालेली होती ती. आणि त्याच्यानंतर 15 दिवस तिथं वेगळंच होतं.
असं कोण पण येऊन वाजवल मग काय उघडशील मी समजून?
हे बघ इथं कॅमेरे चालू आहेत.
असं आहे काय?
ठीक आहे, गुड.
काय काय आणलं?
जे काय सांगितलेलं आपण ते चष्मा बघून आलो.
कुणाला?
आम्ही दोघांना लागलाय, होय.
अय? तुमच्या दोघांचं चेक केलं काय?
होय, तुझं पण चेक करायचं म्हणलं.
होय ग, मला पण जवळचं काही दिसेना ग बाई. त्यात काय गजरा आणि हे आणलं ना? बरं ते नव्हे, डॉक्टर काय म्हणले बघू जरा.
डॉक्टरांनी ते कोणाचा तरी नंबर दिलाय, त्यांच्यापाशी आता बुधवारी जायचं.
बघू हाताचं. तर ताई नो, हे बघा याच्यासाठी गेलेले होते.
लय उठले
हे चिवच्या डाव्या हाताला आहे.
इथं उठले आणि इथं पण, इथं उजव्याला पण उठायला इथं
बारीक बारीक उघडले ते दाखव व्यवस्थित. आपल्याला काही घरगुती उपाय सांगतात का बघ. हे आर्यनला एकच होतं पायाला, पण ते गेलं. आणि हे आता काय प्रकार आहे काय माहीत, हे जाईनच. हे बघा, हात सरळ कर, आतमध्ये नाही. हे बघा असं चालू झाले, बंद कर. तर ह्याला काही उपाय असेल तर जरूर सांगा. काय म्हणले हो डॉक्टर, काय बोलले? दुसऱ्यांचा नंबर दिला वे?
हा, त्यांचे मित्र कोण आहेत त्यांचे.
तर इथं बघू शकता.
इथं काय आणले तुम्ही?
मोका साधू आहेत ही दोन्ही.
का हो?
काय असं पहिला काय म्हणला, इथं दुखायला म्हणून दवाखान्यात जायचं. तिथं गेल्यानंतर म्हटलं डोळं तपासायचं.
<laughs> हां.
ही पण लगेच का नाही मोक्यावर साधून डोळं माझं पण तपासायचं.
हां.
खरं नंबर हाय आम्हाला.
डोळं तपासलं, दोघांनी पण नंबर आहेत.
हां.
उजव्याला कमी, उजव्याला जास्त.
त्याला जास्त आहे. मला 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 उजव्याला जास्त आहे आणि त्याला दोन्हीला जास्त आहे.
काय तर त्यानं काय सांगितलं, मोबाईल.
हम्म. हम्म.
मुळात मोबाईलचं कारण आहे ते डोळ्याच्या लागण्या, चष्मा लागण्याचं कारण.
हम्म. हम्म.
तर मुलासनी मोबाईल देऊ नका.
आपण कुठे देतोय जास्त?
काय
हं.
कायम का ना आईची जात काय पोरासनी पाठीशी घालण्यातच असते.
हां, पण मी तर देत नाहीये. मी देत नाही त्यांना मोबाईल.
काय सगळ्या मुळात मला माहिती आहे चांगलंच. काय
झालं काय, झालं की आईवरच येतं, कारण आईच्या जातीच नाही.
पाठीशी घालते म्हणले मी.
आईच्या मी काय रियालिटी सांगितली.
रियालिटी आता कुठे घेते मोबाईल? आता बघाल तेव्हा त्यांच्या हातात मोबाईलच असते आणि सांग
ही जास्त मोबाईलवर अभ्यास करते,
काय तर घेऊ नका.
अभ्यास करतोय
ते शेवटी संपर्कात येते ना.
आणि मुळात मी ह्यांच्यासाठी काय केलं, मग एक्स्ट्रा पैसे जाऊ देत म्हटलं, खरं लाईटीचा इफेक्ट कमी करण्याचं
हां.
UV लाईटवर.
योगीचे, तर ते चष्मे बनवून घेतले दोघांचे.
हम्म. बरं.
माझा पण घेतला.
तुम्हाला तर 2 चष्मे आहेत, गॉगल 10 आहेत.
अगं गाडीवर आपल्याला तुझा त्रास होते की नाही समोरच्या लाईटीचा, ते होऊ नये म्हणून घेतला मी.
हां. बरं ठीक आहे. UV म्हणजे काय असतं ते वेगळं आहे काय?
बाबा ते हे मोबाईलच्या स्क्रीनचं
आता हे स्पॉट, लाईटीचा स्पॉट जो आपल्या डोळ्यावर पडल्यानंतर जो त्रास
हां.
त्रास होतो
होतोय, डोळं दुखतात
हम्म.
तो होणार नाही.
नाही, तो होऊ नये.
आणि मला पण बघायला पाहिजे.
मग तुझं पण चेक करायचं, त्याला सांगून आलो मी, मिसेसला पण घेऊन येतो.
हां. कारण मला पण असं आता सध्या मोबाईलच्या ह्याच्यात आल्यापासून ना जास्त त्रास व्हायला लागलाय.
हो, तुझं पण चेक करायचं.
हे जे मोबाईल स्क्रीनचे जे आता हे चालू, मी तरी फ्लॅश लाईट म्हणून तुम्हाला म्हणतोय कमी करत जावा. ह्यांचा बघेल तो फुलवर असते, मी म्हणून ह्याच्यावर ठेवते, एवढं बारीक ठेवतोय.
ठीक झालं.
ते बाई शी, चष्मा मला नाही आवडत चष्मा.
कसं दिसशील मम्मी?
मोबाईल पुरतं वापरायचं आपण. लक्षात
हा, तेवढंच बरोबर आहे.
खरं नीट वापरायचं.
म्हणजे?
असं उलटा उलटा कसं पण ठेवायचं नाही, नाही तर पचक करून त्याच्यावर बसायचं नाही. इकडं विसरलो, तिकडं विसरलो आणि बसलो असं करायचं. म्हणजे दुकानापाशी गेलतो का नाही, तेव्हा म्हणायला लागल्यात, चष्मा दाखवला काय, ते गोल्डन कलरचं घालतात तसं होतं ग, छान दिसत होतं खरं याच्यावर, छान दिसायला लागलाय काय खरं, जरासं जास्त वय वाटायला लागलं.
हा. हा.
नको म्हणू एवढं कशाला ये म्हाताऱ्या, म्हातारं दिसू नये म्हणून तर मी चष्मा दुसरा घ्यायला लागलो ना.
बर, मला काय काय बोलले ते पण सांग.
हा, मेडिकलच्या दुकानापाशी म्हणतात ते डोकेदुखीवरची गोळी मागितल्यानंतर त्यांनी म्हणलं कुणाला पाहिजे वगैरे, वय लागते ना तिथं, म्हणजे कुणाला पाहिजे, तर मम्मीला वगैरे म्हटल्यानंतर नंतर तिला डोकं नाही तरी दुखतंय.
काय हो, डोकं नाही काय मला?
पोरं आग लावत्यात, काय पण सांगत्यात.
होय.
तू विश्वास ठेव, म्हणजे तुझ्यात आणि माझ्यात भांडण लागावी.
होय काय?
बघ
तिकडे ठेव जा.
आम्हाला पण नावं ठेवलेत.
पोरं.
हा, तुम्हाला काय, तुला काय म्हणलेत?
आपल्याला काय म्हणत होते रे, यांच्यासोबत कुठे जायचं म्हणजे अवघड आहे.
बघ आता हे आहे.
कुठल्या पण स्ट्रेंजर पाशी त्यांनी हसलो गोड बोललं की आपण खोबर करायचं दुसऱ्यांच्या, स्वतः मात्र वाचून राहायचं.
काय आहे आता माझं म्हणलंच ना मी.
पालेभाजीमध्ये दोन भाज्या आणलेल्या होत्या. एक मेथी पण आणलेली होती आणि एक शेपू पण आणलेली होती. काय काय जण काय करतात ना की गरगटेची भाजी वगैरे ती सगळी भाजी ते खेंदाट म्हणून असा, आता गावी ना जे आम्ही आता भाजी बनवतो ना भोगीची भाजी, त्याला खेंदाट म्हणलं जातं. त्याच्यामध्ये ना पालेभाज्या पण ॲड करतात, पण ते खरंच सांगते मला नाही बरोबर वाटत ती रेसिपी. त्याच्यापेक्षा सेपरेट पालेभाजीची एखादी भाजी जर बनवली आणि तुम्ही फळभाज्या जर सेपरेट बनवल्या तर टेस्ट पण छान लागते. आणि 17 भाज्या जेव्हा एकत्र असतात ना त्याची कुठली कशाचीच टेस्ट कळत नसते. आता मी काय काय घेतलेलं आहे, जसं तुम्ही पुढं बघितलेलं आहे की ठराविक रेग्युलर आपल्या ज्या भाज्या असतात त्याच घेतलेल्या आहेत. पण हो, याच्यामध्ये मी कुठली फळभाजी जी आहे ती सोडली तर पालेभाजी एकही ॲड केलेली नाही. सुरुवातीला थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे आणि जिरं मोहरीची फोडणी देऊन ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या धुवून घेतलेल्या होत्या ना, त्या भाज्या मी तेलामध्ये परतवून घेणार आहे. मी कायम सांगितलेलं आहे कुठलीही भाजी करताना माझी पद्धत हीच आहे, म्हणजे बऱ्यापैकी पद्धत हीच आहे की सुरुवातीला तेलामध्ये मी बऱ्यापैकी भाजी जी आहे ती भाजून घेते आणि मगच जी काय फोडणी असेल ती फोडणी देते. आता हे भाजून घेतलेलं आहे, लगे हात शेपू जे आहे ते तिकडे तयार होत आहे. शेपूमध्ये फक्त टाकलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि आपली जी मुगाची डाळ असते ना ती डाळ चवीनुसार टाकलेलं आहे मी मीठ. शेपूच्या भाजीमध्ये आमच्याकडे ना तांदूळसुद्धा धुवून टाकले जातात किंवा तुम्हाला जर धुवून नको असेल तर आपला जो तयार केलेला भात असतो ना तो मूठभर घेतात आणि त्याच्यामध्ये तो मिक्स करतात. तशीसुद्धा शेपूची भाजी जी आहे ती छान लागते. आता सगळे भाज्या ज्या आहेत त्या भाजून झाल्यानंतर काढून घेतल्या. पुन्हा थोडंसं तेल टाकून जे कांद्याची पात आहे ना ती कांद्याची पात, टोमॅटो घातलेला आहे. कांदा मी दुसरा घालणार होते पण म्हटलं कांद्याची पात आहे तर त्याच्या जागी हे चालून जाते. ठराविक मसाले घातलेले आहेत आणि जे आपण वाटलेला मसाला तयार केला ना त्याच्यामध्ये खोबरं आहे, लसूण आहे, आलं आहे, कोथिंबीर आहे.
ठराविक. बाकी कोणताही बाहेरचा कुठलाही मसाला मी ॲड केलेला नाही. धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, बस एवढेच मसाले. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे. लगेच मी बनवलेली होती बाजरीची भाकरी. पिठाचं एक टेन्शन असतं ना की पीठ कसं असतं काय असतं, पण हे पीठ ना एकदम मऊसूत, एकदम चिकट, अगदी लाटून जरी बाजरीची भाकरी केली असती तरी पण झालं असतं. पण मला ना खूप कमी प्रमाणात करायच्या होत्या, कारण चिव आणि आर्यन ही खाल्ली तर एक एक खातात, तुमचे दादा पण एक दीड खातील आणि माझं एक दीड असेल ह्या हिशोबानं. आता बघा, ज्यांची ज्यांची मला ताटं आलेली होती, शिवानीचं आणि दोन शेजारच्या मामींची ताटं आलेली होती, त्यांची ताटं मला रिटर्न द्यायचं ह्या हिशोबानं फार गडबड केली, पण तेवढ्या वेळात झालं नाही. रातच्या जवळजवळ 10ला हे सगळं माझं थाळी जी आहे ती भोगीची तयार झालेली होती. आता 10 वाजता सगळेजण जेवण करून रिलॅक्स झालेले असतात आणि त्यावेळेला मी थाळी द्यायला जाणं योग्य नाही, त्यामुळे मी दिलेलं नाही. फक्त देवघरामध्ये जो काही नैवेद्य दाखवायचा आहे ना तो दाखवला आहे. याच्यामध्ये आता आपले जे काही सिजनेबल भाज्या ज्या असतात ना त्या भाज्या पण ठेवतो, कोण भाज्या ठेवतं, कोण अशा पद्धतीने नुसती पात ठेवतं. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.